आज आपण या व्हिडिओमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चलनी नोटांबाबत एक महत्वाचा आदेश जारी केला आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण नोटा व नाण्यांच्या माध्यमातून रोजचे आर्थिक व्यवहार करतो. मात्र मागील काही वर्षात रोख रकमेऐवजी UPI, debit card, credit card व विविध ॲपच्या माध्यमातून आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार करण्याचे प्रमाण वाढले आहे. महत्वाचे म्हणजे जरी का ऑनलाईन व्यवहारांचे प्रमाण वाढले असेल तरी नोटा आणि नाण्यांचे महत्त्व कमी झालेले नाही. अशातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चलनी नोटांबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. आता यापुढे चलनी नोटांची फिटनेस टेस्ट केली जाणार आहे. RBI ने नोटांची फिटनेस म्हणजे योग्यता तपासणी अनिवार्य केली आहे, म्हणजेच आता बंधनकारक करण्यात आली आहे. चलनातील नोटा दीर्घकाळ टिकाव्यात यासाठी आता रिझर्व्ह बँकेने हे महत्वाचे पाऊल उचलले आहे. RBI ने देशातील सर्व बँकांना आता नोटा मोजण्याच्या मशीन ऐवजी नोटांचे फिटनेस चेक करण्याची मशीन वापरण्यास सुरुवात करण्याचे निर्देश दिले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने नोटांची योग्यता तपासण्यासाठी 11 मापदंड निश्चित केली आहेत. तुमच्या खिशातील नोटा RBI ने ठरवून दिलेल्या मापदंडाची पूर्तता करत नसल्यास बँका त्या नोटांना फिटनेस चाचणीमध्ये बाजूला करतील. अनेकदा लोक जुन्या आणि फाटलेल्या, मळकट, खराब झालेल्या नोटा वापरण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन निर्णयानंतर आता ग्राहकांना नोटा वापरताना विशेष काळजी घ्यावी लागेल. आता पाहू कोणत्या नोटा अयोग्य ठरणार आहेत. फाटलेल्या नोटा, सेलोटेपने चिकटवलेल्या नोटा, कोपरे दुमडलेल्या नोटा, पाण्यात भिजलेल्या, धूळ व मळकट नोटा, खराब व जीर्ण झालेल्या नोटा, नोटांवर शाईने लिखाण केलेले असेल तर अशा नोटा व तसेच 8 चौरस मिलीपेक्षा मोठे छिद्र असलेल्या नोटा, रंग उडालेल्या, गम किंवा टेपने चिकटवलेल्या नोटा चलनातून बाहेर काढल्या जातील. अर्थात अशा नोटा व्यवहारांच्या दृष्टीने फिटनेस टेस्ट मध्ये अयोग्य ठरतील असे RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे. व तसेच महत्वाचे म्हणजे देशातील सर्व बँकांना दर 3 महिन्यांनी नोटांच्या फिटनेस चाचणीबाबतचा अहवाल म्हणजे रिपोर्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवावा लागणार आहे. आता महत्वाचे म्हणजे ग्राहकांना चांगल्या व फिट नोटा कुठून मिळतील? नोटा सॉर्टिंग मशीन मध्ये फक्त फेक, बनावट किंवा खराब नोटाच वेगळ्या करता येतात. मात्र आता रिझर्व्ह बँकेच्या नव्या आदेशामुळे फिटनेस टेस्ट मध्ये अनफिट ठरलेल्या नोटा बाजूला केल्या जातील व त्याऐवजी ग्राहकांना दुसऱ्या चांगल्या, नवीन व फिट नोटा बँकेकडून बदलून देण्यात येतील.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.